देशी दारूची खुलेआम विक्री, जावली तालुक्यातील मेढा येथील प्रकार, विक्रेता गेला पळून, विलास बाबा जवळ यांची कारवाई.
काय घेतलं? हा.
जावली तालुक्यातील अवैध दारू विक्रीबाबत दोनच दिवसापूर्वी प्रसिद्धी पत्रकाद्वारे उत्पादन शुल्क विभाग व पोलीस खात्यावर मनथैलीचे गंभीर आरोप केले असताना आज सकाळीच व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक व दारूबंदी चळवळीचे कार्यकर्ते श्री विलासबाबा जवळ यांनी मेढा येथील वनविभाग कार्यालयाच्या कंपाऊंडला लागून असलेल्या चिकनच्या दुकानावरून दारू विक्री करीत असताना जब्बार पठाण नामक व्यक्तीला रंगेहात पकडले. एका ग्राहकाला दारू देत असताना विलास बाबा यांनी त्याला पाहिले असता गाडीवरून उतरून चिकन दुकानात पोहोचेपर्यंत विक्रेता जब्बार पठाण पळून जाण्यात यशस्वी झाला, पण तेथे ग्राहक उभाच होता. विलास बाबा यांनी स्वतःचा मोबाईल काढत सदर ठिकाणी शोध घेतला असता पांढऱ्या रंगाच्या पिशवीत साधारण चाळीस दारूच्या बॉटल दिसून आल्या. ती पिशवी चिकन दुकानासमोरच ओतून त्याचेही चित्रीकरण करण्यात आले. विलास बाबा जवळ स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करीत असताना उत्पादन शुल्क खाते व पोलीस खाते मात्र निद्रिस्त अवस्थेत असल्याचे बघायला मिळत आहे. विलास बाबा जवळ यांनी यापुढेही आंदोलन सुरूच राहणार असून व्यसनमुक्त युवक संघटना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर हा सर्व जप्त केलेला दारूचा माल घेऊन उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा दाखविण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेणार असल्याचे श्री विलासबाबा जवळ यांनी यावेळी सांगितले. News Marathi Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा जावली.
रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं दोनच दिवसापूर्वी या जावळी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या अवैध दारू धंद्यांच्या संदर्भामध्ये, अवैध व्यवसायांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे व्यवसाय सुरू आहेत ते सांगितलेलं होतं आणि उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याच्या नाकर्तेपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. आज सकाळी साडेआठच्या दरम्यान मी या ठिकाणी मेढा या ठिकाणी आलेलो असताना एका चिकनच्या दुकानावरती अवैधरित्या दारू विक्री करत असताना आढळून आलं आणि मी गाडीवरून उतरून चालत जाईपर्यंत हा अवैध दारू विक्रेता फरार झाला. परंतु त्या ठिकाणी मी स्वतः शूटिंग करून संपूर्ण त्या ठिकाणी पिशवीमध्ये असणारी दारू पकडण्यात आली आणि पुन्हा एकदा उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याचा नाकर्तेपणा समोर आलेला आहे. मी पुन्हा एकदा व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की अशाच पद्धतीने यापुढे सुद्धा या जावळी तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रीच्या विरोधात कारवाई सुरू राहणार आणि ही पकडलेली दारू राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार यांना पंधरा ऑगस्टपर्यंत भेट देण्याचं काम व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. अजूनही मी या ठिकाणी आवाहन करतो की उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खातं निद्रिस्त अवस्थेत आहे, त्यांनी जागं व्हावं आणि या अवैध विक्रीवर कारवाई करावी अशी या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं विनंती करतो. देशातील पहिला दारू दुकानमुक्त तालुका म्हणून नावलौकिक प्राप्त झालेला जावळी तालुका एक वेगळी ओळख घेऊन पुढं आला. या तालुक्यातील सर्व रणरागिणी महिला भगिनी यांना मार्गदर्शन करून व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून दहा महिने तेवीस दिवसामध्ये हा तालुका संपूर्ण दारू दुकानमुक्त झालेला आहे. किंबहुना त्यावेळेला आणेवाडी, कुडाळ आणि हुमगावमध्ये तर स्वतः माननीय तत्कालीन आमदार शशिकांतजी शिंदेसाहेब यांनी स्वतःहून दारूचं दुकान तिथलं बंद करायला लावलं होतं आणि त्यानंतर मेढा, नांदगणे अशा गावामध्ये दारूबंदी करून एक सुवर्ण इतिहास लिहिला गेला. परंतु हा सुवर्ण इतिहास पुसण्याचं काम उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून होताना सध्या दिसून येत आहे. गेले अनेक दिवस आम्ही पाहतोय या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध दारू विक्री, त्याचप्रमाणे मटका, चक्री जुगार याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एक अधिकारी आले आणि दुसरे गेले आणि ते सुद्धा कशा पद्धतीने गेले हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी अवैध दारूला अभय देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. वास्तविक पाहता इथल्या माता भगिनींनी रक्त सांडलेलं आहे दारूबंदीच्या चळवळीमध्ये आणि म्हणून मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की मेढ्यासारख्या ठिकाणी आपण बघतो की मेढा शहर आज तालुक्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी समविषम पार्किंग आहे आणि या समविषमच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे खेडेगावातून येणारे लोक अनेकांना अजून माहीत नाही आणि हे गाड्या लावून जातात आणि खरेदी करेपर्यंत त्यांच्या मोबाईलवरती दंडाचा मेसेज आलेला असतो आणि हजारो रुपये दंड झालेला असतो. मग अशा पद्धतीची तत्परता दाखवणारं पोलीस प्रशासन अवैध दारू विक्रेते दिवसभर गाडीवर घेऊन दारूच्या बाटल्या फिरत असतात, या एकाही दारू विक्रेत्याला पकडण्याचं काम पोलीस प्रशासनकडून प्रशासनाकडून किंवा उत्पादन शुल्क विभागाकडून का होत नाही हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. मी या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, उत्पादन शुल्क विभाग असेल यांना विनंती करतोय की अल्पावधीत येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण हे अवैध दारू विक्रीचे धंदे, मटका असेल, चक्री जुगार असेल, हे बंद करण्याचं काम केलं नाही तर प्रसंगी व्यसनमुक्त युवक संघटना महिलांना बरोबर घेऊन या ठिकाणी असणारे अवैध दारू विक्रीचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी सक्षमपणे पुढे येईल आणि यामध्ये कोणतीही घटना घडली तर त्याला जबाबदार संपूर्ण उत्पादन शुल्क खातं राहील आणि पोलीस प्रशासन राहील. मी या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतोय की अशा पद्धतीनं अगदी मेढा पोलीस स्टेशन हे मुख्यालय म्हणजे तालुक्याचं मुख्यालय या पोलीस स्टेशनपासून अगदी पाचशे मीटर ते एक किलोमीटरच्या अंतरामध्ये पाच ते सहा दारू विक्रेते आणि मटकावाले मटका चक्री जुगार अशा पद्धतीचे अड्डे आहेत. अगदी मेढ्याच्या बाजार चौकात घ्या तुम्ही, बीबीच्या पेट्रोल पंपापासून ते अगदी मेढ्यापर्यंत हे सगळे पाच सहा धंदे सातत्यानं सुरू आहेत. किंबहुना मोटरसायकलवरून मेढा पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा दारू विक्री करताना अनेक वेळा लोक पाहत असतात आणि हे लोकांना ज्या वेळेला अवैध दारू विक्रेते दिसत आहेत पण पोलिसांना का दिसत नाहीत असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. आणि सर्वसामान्यांचं हेच मत आहे की फक्त जावळीतील ही दारूबंदी उद्ध्वस्त होण्यासाठी उत्पादन शुल्क मिळा विभाग असेल आणि पोलीस प्रशासन आले असेल यांना मंथैली मिळत असल्यामुळेच ही दारूबंदी उद्ध्वस्त होताना दिसते आणि हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. इथल्या महिलांनी रक्त सांडलेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा इथल्या पोलीस प्रशासनाला आणि उत्पादन शुल्क विभागाला विनंती करणार आहे, आगामी काही दिवसामध्ये जर आपण हे अवैध धंदे बंद केले नाहीत तर प्रसंगी व्यसनमुक्त युवक संघटना कायदा हातात घेईल आणि या अवैध दारू विक्रेत्यांवरती कारवाई करेल, याची पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्क विभागानं नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो.